मी आहे आरती कोटलापुरे. बदललेली जीवनशैली तसेच चुकीच्या सवयींमुळे आपल्या शरीरावर आणि हार्मोन्सवर खूप परिणाम होत आहेत. आपल्याला कधीकधी पित्ताचा म्हणजेच ॲसिडिटीचा, वजन वाढणे, वजन कमी करणे, तसेच शुगरचा आणि अस्थमा, सोरायसिस आणि हेअरफॉल ह्यांसारखे छोटे छोटे प्रॉब्लेम्स चालू झालेले आहेत. त्यासाठी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत ही हेल्थ फोर्स कॅप्सूल, ज्यामध्ये आहेत स्पिरुलिना, यष्टीमधू, सफेद मुसळी तसेच व्हिटॅमिन सी हे घटक आहेत. स्पिरुलिना म्हणजे समुद्री शेवाळीचा वापर केलेला आहे. आपले शरीर निरोगी राहण्यासाठी तसेच रोगप्रतिकारशक्ती कायम राखून ठेवण्यासाठी आवश्यक असलेले मिनरल्स आणि विटॅमिन्स समृद्ध श्रेणीमध्ये उपलब्ध आहेत. व्हिटॅमिन सी, ई आणि व्हिटॅमिन B6. संशोधनामध्ये असे आढळून आलेले आहे की तुमच्या शरीरातील लढणाऱ्या व्हायरस आणि बॅक्टेरियांशी लढणाऱ्या पांढरे रक्तपेशी तसेच अँटीबॉडीचे उत्पादन वाढवते आणि सफेद मुसळी हे कामोत्तेजक वाढवण्यास मदत होते आणि मानसिक तणाव आणि चिंता दूर करते. याशिवाय लिबिडो वाढवणाऱ्या हार्मोन्सला उत्तेजित करते आणि पुरुषांमध्ये पौरुषत्व तसेच स्टॅमिना वाढवण्याचे मुख्य काम करते. पोटातील अल्सर, अपचन तसेच ॲसिडिटी आणि संधिवात ह्यासाठी यष्टीमधूचा वापर केलेला आहे. व्हिटॅमिन सी हे एक अँटीऑक्सिडंट असून मुक्त रॅडिकल्सच्या संरक्षणापासून आपल्याला वाचवते आणि जेव्हा तुम्ही किरणोत्सर्गाच्या तुमचे शरीर जेव्हा किरणोत्सर्गाच्या संपर्कात येते तेव्हा तयार होणारे रेणू हृदयरोग, कर्करोग आणि इतर रोगांमध्ये मुक्त रॅडिकल्स मुख्य भूमिका बजावू शकतात. त्यामुळे आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी आणि आपले शरीर आणि हार्मोन्स नियमित होऊ शकते. जितका आरोग्यदायी आहार तितकाच फूड सप्लिमेंटची गरज आहे, म्हणजेच हेल्थ फोर्स.